Hello everyone, Radhe Radhe. कसे आहात सर्वजण? होप तुम्ही छान असाल आणि मीही छान आहे आणि मेन छानच राहायला हवं. तर आजचा हा आपला टॉपिक आहे बोरन्हाण. तर मकर संक्रांतीच्या वेळेस, मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या मध्ये आपण बोरन्हाण करतो, जे की 1 ते 5 वर्षाच्या बाळाचं असतं. तर ह्यावर्षी तुमच्या घरी बोरन्हाण आहे की नाही हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्या घरी तर आहे आणि हे जो व्लॉग आहे हा व्लॉग माझ्या चिमुताईचा पहिला बोरन्हाणचा व्लॉग आहे. तर ह्यामध्ये चिमुताई खूप लहान होती, असेल मे बी 7 or 8 months, हां नाही हां 7 or 8 मंथ्सची असेल, because माझं नुकतंच ऑफिस स्टार्ट होतं, I remember. आणि ह्यामध्ये तुम्ही पाहत असाल ना, तर बोरन्हाण म्हणजे मकर संक्रांतीमध्ये ना लहान मुलांसाठी खूप छान अशा गोष्टी असतात. यावेळेस मी खूप बेसिकच केलं होतं, पण मलाही मात्र खूप आवडलं. हे माझ्यासाठीही पहिल्यांदा होतं, जसं चिमुताईसाठी पहिल्यांदा होतं. तर ह्यामध्ये आपण बाळाला ना काळे कपडे घालून त्याला हळव्याचे दागिने घालायचे आणि एका स्वच्छ कापडांवर पाट मांडून त्यावर बसायचं. पण आमची चिमुताई खूप लहान होती ना, ती नुकतीच बसत होती, त्याच्यामुळे पाटावर बसवणं थोडंसं भीती वाटत होती, त्यामुळे मी तिला घेऊन बसले होते. आणि नंतर 5 बायकांना किंवा जवळपास तुम्ही जे नातेवाईक, फ्रेंड्स, फॅमिली, लहान मुलं असतील त्यांना बोलवायचं आणि त्यांना बाळाचं सर्वात आधी औक्षण करायला लावायचं. औक्षण म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, मला सांगायची गरज नाही आहे. तर त्यानंतर औक्षण वगैरे केलं आपण त्यांचं आणि त्यानंतर आपण जे कलेक्टिव्ह थिंग केले असत्या, मुरमुरे, उसाचे तुकडे किंवा फुटाणे, चॉकलेट, बोरं, गाजर, तुम्हाला ज्या गोष्टी असतात ना मेन मेन, तुम्ही यूट्यूबवर किंवा गुगलवर सर्च करू शकता. त्या सगळ्या गोष्टी एकत्र घ्यायच्या, त्यांना मिक्स करायचं आणि त्यानंतर त्या गोष्टी बाळाच्या अंगावरनं थोड्या थोड्या टाकायच्या. ते टाकल्यावर जे चिल्लेबिल्ले आलेले असतात ना किंवा मोठेही व्यक्ती ते कलेक्ट करू शकतात. आणि हे जे करतो ना आपण, हे फक्त आधीच्या काळातल्या लोकांची किंवा पारंपरिक म्हणता येईल एक गोष्ट आहे की ह्यामध्ये बाळाला आपण वाईट नजरेपासून वाचवतो आणि बाळाला ज्या ऋतूतली फळं असतात, I mean म्हणजे की जे पण फ्रूट्स वगैरे असतात ते खायला वगैरे लावतो. आणि त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी, हे फक्त संक्रांत म्हणून नाही पण बाकीच्या मुलांना किंवा जे मेन असतं ना त्यांनाही खूप मजा येते. तर होप तुम्हीही मकर संक्रांतीमध्ये लहान बाळांचा बोरन्हाण साजरा करत असाल. जर करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझी छोटीशी चिमुताई कशी वाटली हे नक्की सांगा. आणि मेन म्हणजे आत्तापर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केली, फॉलो नसेल केली, तो I do request you, please follow my channel and subscribe and show more love. आणि खरं खरं सांगा, तुमच्या घरी आहे ना बोरन्हाण? आणि असेल तर प्लीज मला बोलवा, कारण की आता मला चिल्ले पिल्ले जास्त आवडायला लागलेत चिमुताई झाल्यापासून. तर thank you so much for watching and have a nice day. Radhe Radhe.